आहे, परंतु जरांगे पाटील पुढच्या वेळेस, पुढच्या टायमासाठी आंदोलन करणार आहे.
मनोज जरांगे पाटलांना आम्ही सगळेच जण हे आवाहन करत राहिलो की खरं म्हणजे मुंबईत येऊन अशा प्रकारे मुंबईशी कोंडी करून प्रश्न सुटणार नाही. हा प्रश्न चर्चेतून सुटेल. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काल जे म्हटलं, जे सगळेजण आम्ही वारंवार म्हणतो आहोत, कोणती मागणी व्यवहारात मान्य होऊ शकेल आणि कोणती मागणी आपण कितीही ठरवलं तरी मान्य होणार नाही. तर तुम्ही मोठ्या संख्येने आलात, मुंबई विस्कळीत कराल, पण मी ग्रामीण माणूस आहे, ग्रामीण म्हणीवर चालतो. ग्रामीण म्हण असं सांगते की ना इलाज को क्या इलाज, ना इलाज को कुछ इलाजच नाही. त्यामुळे जर सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की कुणबी नोंद, not only Kunbi, कुठल्याही जातीची नोंद सापडल्याशिवाय आपल्याला दाखला देता येत आणि दाखला दिला तर तो पुढे व्हेरिफिकेशनमध्ये टिकत नाही. आपल्याला एवढंच समाधान हवं आहे का की तुला दाखले तर मिळवा? आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या अशा जवळजवळ 58 लाख मराठा समाजातल्या नागरिकांना कुणबी सर्टिफिकेट मिळालं आहे. कुणबी सर्टिफिकेट द्यायचं नाही असं कोणी म्हणत नाही आहे, पण निवृत्त न्यायाधीश शिंदेची कमिटी अपॉइंट केली, ते तर गेले 2 वर्ष ह्यावरच काम करतायत. एक वेळेला हैदराबादला गेले, अनेक वेळा साताराला आले, हैदराबाद गॅझेट पाहतायत, त्यातून जेवढ्या नोंदी सापडत आहेत त्यांना दाखले मिळत आहेत. तर माझी मनोज जरांगे पाटलांना हात जोडून विनंती आहे की असं ज्या आंदोलनामध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये थोड्या मर्यादा आहेत, त्यात असं मुंबई विस्कळीत करण्यातून उलट आंदोलनाबद्दल टीका निर्माण होते. तो सर्वसामान्य मुंबईकर, त्याचा काय दोष आहे? त्याला संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतर घरी पोहोचायचं, मुलं वाट बघतायत, महिला आहेत. त्यामुळे स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय संपर्क ठेवून
वेळ मर्यादा जर त्यांनी नाही ऐकली तर त्यांच्यावर कारवाई होणार?
नाही, हे काही मी सांगू शकत नाही. याचं कारण न्यायालयाने परवानगीच नाकारली. माननीय मुख्यमंत्री महोदयाने असं म्हटलं की बुवा ठीक आहे, एक दिवस त्यांना मुंबईमध्ये येऊन 5,000 संख्येने, मोठ्या संख्येने.